नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता आम्ही निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये जेवण्यासाठी आलोय. डब्बा वगैरे घरी येऊन सगळं घेऊन इथं सामसुमय लांब लांबपर्यंत इथं आलोय. तर आम्ही मस्तपैकी निवांत असं जेवण्यासाठी गाडी तिथं लावली आहे. शिवांश इथं बसलाय मस्त. तो झोपला होता ॲक्च्युली, पण तो उठला. बघा, आपण आणलंय खायला मस्त मस्त करून. काय काय आणलंय ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आणल्यात पोळ्या, चपात्या चपात्या. चपात्या आणल्यात आहे. त्याच्यामध्ये भाज्या आहेत. मेथीची भाजी आणली सुकी, ही बटाट्याची भाजी आणली सुकी आणि ही आणली चटणी शेंगदाण्याची.
लोणचं?
कुटलेली चटणी आणली. लोणचं नाही आणलं, कांदा आणलाय. हा आणलाय कांदा आणि परत तोंडी लावायला पण आणली मेथीची भाजी.
धुवून.
धुवून आणली.
तो आप खींचेंगे.
तो अब हम खींचेंगे. भूक लागली एवढी. आता 12, 12:30 वाजत आले ते. सकाळपासून स्वयंपाक वगैरे केला, मस्त आवरला आणि आता जेवण्यासाठी आलो इथं. खूप भारी वाटते इकडं. इथं सरक असा इकडं तो ऊन आहे. बघा ना, किती मस्त वातावरण. दाखवा ना इकडलं. तर हे कुठं शिकाय बघा, कपिलधार आहे का? कपिलधारच्या अलीकड, म्हणजे नेकनूरकडून मांजरसुंब्यावरून कपिलधारला जातात का इकडच्या रोडनी, तर त्याच्या मध्यभागी हा स्पॉट आहे. इथं आलोत मस्त. आता आम्ही मस्त 1-1.5 तास जेवणार आहेत. निवांत आहे, कोणाचं आरडा नाही, ओरडा नाही, काय गाडीचा आवाज नाही, काही काही काहीच नाही. फक्त मस्त पाखरं किलबिल करते, फुलपाखरं दिसते तिथं मस्त. परत मस्त जेवण आहे, तर ते पण सुरू करणार आहेत. त्याला घेऊ का?
हम्म.
तुम्हाला काय काय?
खींचो.
खिचो, चलो खिचो, हम भी खिचेंगे. तुम्ही पण एका दिवशी नक्की
असेच व्हिडिओ आवडत असेल तर सांगा, आम्ही तुम्हाला असेच व्हिडिओ बनवून दाखवू. ओके, चलो, बाय बाय.
तुम्हाला आता टेस्ट करून दाखवते नेमके कसं झालंय. फर्स्ट आपण खाणार आहे शेंगदाण्याची कुटलेली चटणी, लसूण टाकून मस्त. एक नंबर झाले. सोबत कांदा. चटणी खरंच खूप भारीला झाली आहे. पण त्या भारी झाल्यापेक्षा इथं जे बसून खातोय ना, त्याच्यामुळे आणखीनच भारी लागायली.
हे आमचा बार केल्यामध्ये करतो.
तिघंच आलोत. जेवायला. आता बटाट्याची भाजी बघू. मीच बनवलंय, पण टेस्ट नव्हतं केलं घरी.
छान झाले बटाटे पण. मेथीची कच्ची भाजी पण आणली. तुला चटणी खायची का?
खाली बसून खा, खाली बस तिथं, बस खाली.
त्याच्यावर बस.
बसू दे. हं.
चला आता मी जेवते. तुम्ही पण नक्की एकदा असं जा कुठं तरी जेवायला, मस्त स्वयंपाक करून घेऊन.